Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज मी भरपूर अशी हॅपी आहे, एक्सायटेड आहे असं सगळं तुम्ही म्हणून घेऊ शकता, कारण मला हे दोन प्रोडक्ट मिळालेले होते. म्हणजे माझ्याकडे कास्ट आयर्नचा तवा असला पाहिजे असं माझं भरपूर दिवसापासून इच्छा होती. म्हणजे 2-4 वर्षापासून मला वाटायचं की जेव्हापासून माझा तवा खराब झालाय तर माझ्याकडे एखादा छान असा कास्ट आयर्नचा तवा असला पाहिजे, कारण मला डोसा आवडतो, पियालाही आवडतो आणि हे पण आवडीने खातात. पण कास्ट आयर्नचा तवा थोडा महाग जातो किंवा घ्यायचा कुठला असं मला काही कळत नव्हतं. पण लकीली माझ्या छान कामांमुळे मला असं वाटतं की मला हा जो आहे डोसा तवा इथे मिळालेला आहे आणि त्यासोबत जे होतं हे आप्पे पात्र पण मी घेतलेलं आहे. आणि आज हे एक्साइटमेंटचं एक माझं रिझन आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की पिया स्कूलला गेली आहे, ती जी आहे तिच्या वेळेवर स्कूलमधून रिटर्न येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की हे पण बाहेर गेले तर 2-3 वाजेपर्यंत रिटर्न येतील. म्हणजे आज पूर्ण घर फक्त माझं आहे. मी माझ्या पद्धतीने व्हिडिओ शूट करून, कामं करून, खायचं प्यायचं सगळं माझ्यावर जे आहे ते डिपेंड आहे. कोणाचं मला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि त्यातल्या त्यात मी रात्री डोसा बनवला होता. मला हा डोसा तवा रात्रीच यूज करायचा होता, पण मी जसं याचे व्हिडिओ वगैरे बघितले होते ना की आधी याला थोडं सीझनिंग करून घ्यावं लागतं, म्हणजे त्याला घासायचं, त्यानंतर त्याला गरम करायचं, तेल लावायचं, गार झाल्यावर घासायचं, पुन्हा त्याला गरम करायचं, तेल लावायचं, घासायचं, असं 2-3 वेळा प्रोसेस ही रिपीट करावी लागते आणि त्याच्यानंतर आपण त्याला यूज करून घेऊ शकतो. आता सायंकाळी मी हे सगळं करायला घेतलं असतं तर माझ्याकडून काही झालं नसतं ते, कारण वेळ खूप लागला असता गार व्हायला याला. म्हणून मी नॉर्मल तव्यावरच डोसा बनवला होता. पण आता डोस्याचं बॅटर, थोडी भाजी आणि चटणी पण उरली आहे, त्यामुळे म्हटलं तर माझं जेवण तेच असणार आहे. म्हणून विचार केला की सकाळपासून हे करायला मी सुरुवात करते, जेणेकरून जेवणाचा टाइम होईपर्यंत ही 2-3 वेळाची प्रोसेस आहे ती माझी कंप्लीट होऊन जाईल. आणि नॉर्मल हा तवा ॲक्च्युली खूप छान आहे, म्हणजे मी अजून यूज तर नाही केलाय, तसं मला वाटतंय की डोसा याच्यावर खूप छान बनेल, कारण ना याची क्वालिटी खूप छान आहे, दणकट आहे. आणि बघा मी एकदम नॉर्मल असं त्याला फक्त थोडं स्क्रब केलं, त्याच्यानंतर पण अगदी मला वाटत नाही की याला सीझनिंगची वगैरे गरज आहे, कारण इथे ना ऑलरेडी असं थोडंसं तेलकट जे आहे ते दिसतंय. पण म्हटलं 1-2 वेळा तरी ही प्रोसेस रिपीट करून घेऊया. आणि याची मला अजून गरज नाही आहे, पण हे 2 वेळा हीच प्रोसेस म्हणजे वेगवेगळ्या वेळी करण्यापेक्षा आजच करून घेऊ. माझी सगळी कामं घरातली जशीच्या तशी पडून आहेत, पण याला गार व्हायला वेळ लागेल 2 वेळा करायचं म्हटलं तरी पण. म्हणून मी विचार करते की याला एकदा गरम करून तेल लावून ठेवून देते आणि माझी घरातली उरलेली कामं आहेत ती करूयात. म्हणजे ही दोघी लोकं घराच्या बाहेर गेली आहेत, पण घरभर जो आहे तो पसारा भरपूर करून गेली आहे. तर निवांत म्हटलं आपलं हेही काम करूया, तेही काम करूया आणि सगळं तुमच्यासोबत जे आहे ते मी आता शेअर करते.
चला, मी इथे माझ्या रेग्युलर कामांना सुरुवात केलेली आहे आणि हा तवा मला जसं सांगितलं मी तुम्हाला तशा पद्धतीने त्याचं जे आहे ते प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची. आता म्हटलं हे सगळी कामं करायची आहेत, नवीन बरेच भांडे आहेत ते मला ऑर्गनाईज करून घ्यायचे आहेत, काही बरण्यांमध्ये सामान भरून घ्यायचं आहे, इकडचं तिकडं जे म्हणतो आपण घराला व्यवस्थित सेट करणं ते मला करून घ्यायचं आहे. म्हटलं तुम्ही ते बघालच, पण काहीतरी वेगळं बोलूया आज, लोकांच्या विचारांबद्दल बोलूया.
तर बघा, मला ना मागे एक कमेंट आली होती, तुम्ही याच्यावर तुमचं काय मत आहे मला सांगा. म्हणजे असा काही प्रमोशनचा व्हिडिओ केला तेव्हा बऱ्यापैकी काही एक दोन जणांचं म्हणणं असतं आणि ते प्रत्येक प्रमोशनच्या व्हिडिओमध्ये येऊन जे आहे ते मलाच नाही दुसऱ्या क्रिएटरला जाऊन पण बोलतात की प्रमोशनचा व्हिडिओ करते, अमुकच आहे, ढमुकच आहे, हे सगळं. आणि ठीक आहे, त्यांना असं वाटतं हे त्यांचं इंडिव्हिज्युअल मत आहे. पण मागे मला एक कमेंट आली होती आणि मला आश्चर्य वाटलं हे ऐकून की तू सोशल मीडियावर आहे आणि तुला अशा पद्धतीच्या कमेंट ज्या आहेत त्या तुला ऐकूनच घ्याव्या लागतील. आणि मला असं झालं की कोण म्हणजे असं हे कुठून असं स्टॅम्प मिळतो ना की तुम्ही सोशल मीडियावर आहात आणि आपण व्हिडिओ टाकतोय म्हणजे आपल्याला निगेटिव्ह कमेंट्स येतीलच असं मला वाटत नाही. मला 99% जे लोकं कमेंट करतात त्या सगळ्या चांगल्या कमेंट्स असतात. तुम्ही 1%मधून आहात जे मला निगेटिव्ह कमेंट करताय आणि त्यातल्या त्यात तुम्ही तुमची रूल बुक तयार करून ठेवली आहे की सोशल मीडियावर आहे तर तुम्हाला हे अशा कमेंट्स येतीलच. म्हणजे एखादी अशी जुन्या म्हणजे आपण म्हणतो ना असं ज्यांचे खूप जुने विचार आहेत की नाही बाईने तर घरकामच केलं पाहिजे आणि असेच कपडे घातले पाहिजे, तशातला हा एखादा रूल असं त्यांच्या कमेंटमधून मला जाणवत होतं की म्हटलं हे कुठून आलं नवीन. आणि अजून एक अशी पण कमेंट होती बघा की तू तर आता महाबळेश्वरला गेली होती, तिथे एवढा नॉर्मल बुक हिने केला होता आणि कायच एवढे महागडे प्रोडक्ट घेणार. ॲक्च्युली हा नेस्टेशियाचा जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता, बरेच छान छान प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर केले. मला माहिती आहे एक नॉर्मल जे आहे मिडल क्लास लोकं एक ॲट ए टाईम हे सगळ्या वस्तू एकाच वेळी नाही घेऊ शकत. आणि मी पण अशी माझी जी आहे ती लाईफ स्पेंड केली आहे. 2-3 वर्षापूर्वी मला घर सजवायला, किचन सजवायला, किचनच्या वस्तू घ्यायला आणि माझं घर नीटनेटकं ठेवायला खूप जास्त आवडतं. आणि म्हणजे काचेच्या बरण्या घेणं इथपासून जी होती ना ती माझी सुरुवात होती, जेव्हा मी यूट्यूब करत पण नव्हती. मला आठवतं मी आयकियामध्ये गेल्यानंतर ती 200 रुपयाची एक काचेची बरणी घेणं माझ्यासाठी मला स्वतःला समजवणं एवढं अवघड होतं. मी प्रत्येक वेळा जेव्हा पण जायची ना 1-2 महिन्यातून तेव्हा 2-2 बरण्या करून मी त्या 9-10 बरण्या जमा केल्या होत्या आणि माझ्यासाठी हा प्रवास खूप मोठा होता. पण मी खूप आनंदी होती तेव्हा पण. आणि आज जे मला काही मिळतं आहे, मग ते फक्त प्रोडक्ट्स असो किंवा प्रोडक्ट्स मिळाल्यानंतर तो पैसा असो, मला असं वाटतं की हे माझ्या मेहनतीचं आहे. आणि ते कमेंट्समधून तुम्ही मला नेहमी जे आहे ते रिअलाईज करून देतात की तुझी प्रगती बघून आम्हाला खूप छान वाटतं, तू याच्यापुढे अजून छान प्रगती करावी, आम्हाला तुझ्याकडे सिल्वर प्ले बटन मिळायचं आहे, तुझी खूप प्रगती होताना आम्हाला बघायचं आहे. छान वाटतं आपल्याला. फक्त आपण याच्यातून पैसाच नाही तर आपण एक रिस्पेक्ट पण जो आहे तो कमवतोय. पण काही लोकं असतात खूप निगेटिव्ह आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी त्यांना इग्नोर करत असते. म्हणजे जेव्हा अशी कधी एखादी निगेटिव्ह कमेंट आली ना, बऱ्यापैकी मला त्याच्या खाली पण कमेंट्स येतात की तू इग्नोर कर, ती खूप छान काम करते, तुम्ही उगाच निगेटिव्हिटी पसरवण्याचा प्रयत्न करू नका. किंवा पर्सनली मला DMs पण येतात की तू लक्ष नको देत जाऊ, तू खूप छान काम करते, असंच करत राहा, निगेटिव्ह लोकं सगळ्याकडे असतात. आणि खरं सांगायचं म्हटलं ना तर मी पण एवढी बिझी झाली ना की अशा गोष्टींवर लक्ष द्यायला वेळ पण नाही माझ्याकडे. पण कधीतरी वाटतं की आपल्या अशा बोलण्यामुळे आपण एखाद्या व्हिडिओमध्ये बोललो किंवा एखाद्या कमेंटला जे आहे ते अगदी असं छान उत्तर दिलं आपण तर ते वाचणाऱ्यांच्याही मनावर, दुसऱ्यांच्या मनावर पण परिणाम होतो. कुठेतरी वाटतं की एक पॉझिटिव्हिटीला जे आहे ते आपण जरा पुश करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळं तुमच्यासोबत शेअर करण्यामागचं एक रिझन असं पण असतं की तुमच्याच कमेंटमधून मला हे नेहमी रीड करायला मिळतं की तुला काम करताना बघून आम्हाला मोटिवेशन मिळतं, तू हे सगळं जे काय करते ते तेव्हा आम्हाला वाटते की तू करू शकते तर आम्हीही करू शकतो, तुझे गार्डनिंग बघून आम्ही गार्डनिंगला सुरुवात केलेली आहे. सो छोट्या छोट्या गोष्टी आहेत या ज्या आपण दुसऱ्यांकडून मोटिवेशन घेतो. सो मला असं वाटतं की आपले थॉट्स पण तुमच्यापर्यंत रेग्युलरली पोहोचले पाहिजे. आणि मी खरंच सांगते, तुम्हाला जर आयुष्यात, तुमच्या आयुष्यात छोटं मोठं काहीही करून घ्यायचं असेल, तुम्ही फक्त एक गृहिणी जरी असाल, तुम्हाला कुठलाही बिझनेस करायचा नाही, तुम्हाला ना यूट्यूब करायचं आहे, काही पण तुम्हाला जॉब करायचा नाही, तुम्ही फक्त घरचं काम करत आहात ना, तरी पण मला असं वाटतं की त्या लाईफला ना पुढे छान अजून करण्यासाठी आपल्याला पॉझिटिव्ह राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जोवर आपण पॉझिटिव्ह राहत नाही, आपण स्वतःच्या बाबतीमध्ये, आपल्या घरच्यांच्या बाबतीमध्ये किंवा समोर जो कोणी आपण ज्याला बघतोय, ज्याला बोलतोय त्याच्या बाबतीत आपण जोपर्यंत चांगला विचार करत नाही ना, तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतच नाही. मी इथपर्यंत पोहोचली ना, मला माहिती आहे की माझी मेहनत आहे, पण कुठेतरी मला माहिती आहे की काही पर्सेंट माझी पॉझिटिव्हिटीमुळे मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. आपण आयुष्यामध्ये जोवर पॉझिटिव्ह राहत नाही आपल्यासोबत, तोवर गोष्टी घडणारच नाहीत किंवा आपल्याला खूप उशिरा सुचतात, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. चला, हे सगळं तर होत राहील. I hope तुम्हाला पॉझिटिव्हिटीचा जो आहे तो मिनिंग बऱ्यापैकी समजलेला असेल. माझी जरा गडबड चालली होती की कुठला जार कुठे ठेवू, आणि खरंच ह्या सगळ्या वस्तू माझ्या किचनमध्ये एवढ्या छान दिसत आहेत ना, आणि मला फ्युचरमध्ये चान्स मिळाला ना, मी अजून प्रमोशनमधून तुमच्यासोबत अशा छान छान वस्तू नक्की शेअर करेल. मला माहिती आहे तुमचा बजेट आज जरी नसला ना, फ्युचरमध्ये तुम्हीही मेहनत करून एवढा पैसा कमवाल ना की तुम्ही ह्या वस्तू घेऊ शकतात. प्रत्येक गृहिणीचं स्वप्न असतं आपलं किचन, आपलं घर, आपल्या घरामधल्या वस्तू ह्या सगळ्या आपल्या मनासारख्या असल्या पाहिजे, मग त्या स्वस्त काय आणि महाग काय. चला, डोसा पण माझा इथे बनवून झालेला आहे. हा पहिलाच डोसा होता आणि म्हणून जरा हळूहळू काढण्याचा प्रयत्न माझा इथे चालला आहे. थोडासा जरा चटकत होता तो, पण त्याच्यानंतरचे डोसे खूप छान निघाले होते. आणि फायनली हा माझा पहिल्यांदाच यूज करायचा होता, जो मी तुमच्यासोबत आता यूज करून दाखवला आहे. नेक्स्ट टाईम काहीतरी आप्पे बनवले ना की मग तुमच्यासोबत ते पण शेअर करते. पण मला फक्त त्या आप्पे पात्रेचा प्रॉब्लेम एवढा आहे की माझ्याकडे जे आधी होतं ना, तर त्याच्यामध्ये 3 ते 4 आप्पे जास्त बनायचे एकाच वेळेला, याच्यामध्ये ते कमी बनतील, कारण याच्यात 9 बनतात आणि त्याच्यामध्ये काहीतरी 11 की 12 बनायचे. चला असो, इथे बघा डोसा किती छान बनवून मस्त तयार झाला आहे. अगदी मला जसा क्रिस्पी लागतो ना तसाच.
आज मी एकदम निवांत आहे, कामं वगैरे काही नाही, भांडे पण खूप कमी निघलेत, म्हटलं करूयात निवांत ही सगळे कामं. पण मला अचानक ना एक गोष्ट अशी म्हणजे मला रिअलाईज झाली, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. मला ना ॲक्च्युली असं सिरीज वगैरे बघायला खूप जास्त आवडतं, म्हणजे अशा
किंवा मूव्ही पण असली ना तर मला असं रोमॅन्टिक ॲक्शनवाल्या मूव्ही आवडत नाही. सिरीज म्हणा, मूव्ही म्हणा, मला सगळ्या अशा थ्रिलर, क्राईम, सस्पेन्सने भरभरून असतात ना तशा सिरीज किंवा मूव्हीज बघायला मला खूप जास्त आवडतात. आणि मी जर मला स्वतःला 1.5 वर्षापूर्वी मी कशी होती हे जेव्हा मला आठवतं ना, मला असं म्हणजे तेव्हा काय व्हायचं माहिती आहे का, की आपल्याकडे आता हे जे मी कामं करते यूट्यूबची, याच्यामध्ये माझा पूर्ण दिवस जातो. घरातली कामं सोडले, उरलेला सगळा रिमेनिंग टाईम आहे तो माझा याच्यासाठीच मला द्यावा लागतो. त्यामुळे माझ्याकडे वेळच नसतो. एखाद वेळा आपण विचार पण केला की अरे आपण रात्री सगळी कामं आवरून लवकर एखादी सिरीज बघायला सुरुवात करू, तर ती रात्रीच्या वेळेला एक म्हणजे एका नाईटमध्ये तर ती संपणार नाही, तरी पण तिच्यासाठी प्रत्येक येणारे 3-4 पुढचे दिवस आहेत ते आपल्याला लवकर काम करून ती सिरीज संपवावी लागेल. मागे 1-2 वेळा मी असं केलं पण होतं, पण रात्री मग खूप जास्त जागरण होऊन जातं, म्हणून मी ठरवलं की जाऊ दे बघायचीच नाही असं. कारण तो पहिला एपिसोड आपण बघायला सुरुवात केला ना की ते पूर्ण सस्पेन्स जो असतो तो पुढच्या पुढच्यामध्ये नेत जातो आपल्याला आणि पूर्ण बघावं लागतं आणि असंच मग रात्रीची झोप पण होत नाही, म्हणून मी सोडलं. पण माझ्या ह्या ज्या भावना आहेत, तुमच्यापैकी कोणी असं सिरीज लवर किंवा मूवी लवर एकदम असं ॲडिक्टेड असेल माझ्यासारखं, तर ते तुम्ही समजून घेऊ शकता. पण मला कधीतरी असं वाटतं की ह्या कामांमुळे ना मला जे कधीतरी अगदी माझ्या मागच्या लाईफमध्ये मला जे आवडायचं ना त्या बऱ्याच गोष्टी माझ्या सुटून गेल्या आहे. म्हणजे हे सिरीज मूवी हे तर एकच आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत माझ्या आयुष्यातल्या ज्या सुटल्या आहेत माझ्या ह्या कामामुळे. पण असं नाही की मी हे काम करताना एन्जॉय करत नाही. मी बऱ्याच वेळा तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं आहे, काम आपण असंच निवडलं पाहिजे की तो करते का काम करता करता आपण एन्जॉय केला पाहिजे. आपल्या हातातून आपल्या आवडीच्या काही गोष्टी सुटल्या जरी ना त्याची खंत जास्त आपल्याला जाणवायला नको, कारण ते काम करताना आपण जर एन्जॉय केलेलं असलं की मग आपल्याला त्याचावाला रिझल्ट किती चांगला मिळतोय, वाईट मिळतोय, हे खूप अगदी अगदी म्हणजे कमी वेळेसाठी त्याचा आनंद किंवा त्याचं दुःख असतं. पण आपण ती जर्नी जर खूप आनंदात पार केलेली असली ना मग आपल्याला एवढं काही जास्त वाटत नाही. आणि मी त्याच्यावरच बिलीव्ह करून माझे सगळे कामं जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. पण मला कधीतरी वाटतं असं की आपण जे आहे ते अजून जसं वीकली माझे 2 दिवस व्हिडिओ नसतात आणि मला असं वाटतं की अजून एखाद दिवसाचा गॅप घ्यायचा का, म्हणजे मला अजून एक्स्ट्राचा वेळ स्वतःसाठी मिळेल. पण बऱ्याच वेळा म्हणजे असं जेव्हा पण माझा व्हिडिओ नसतो ना लॉंग व्हिडिओ, त्या दिवशी मला एक तरी कुठल्या ना कुठल्या व्हिडिओला कमेंट येते की आज तुझा लॉंग व्हिडिओ नव्हता का, मी मोबाईल घेऊन हातामध्ये वाट बघत होती पण तुझा व्हिडिओच आला नाही. आणि मी जेव्हा त्यांना सांगते ना असं मेसेजमधून की म्हणजे कमेंटमधून रिप्लाय करताना की माझा रविवारी आणि बुधवारी व्हिडिओ नसतो, तर तेव्हा मला असं वाटतं की अरे कोणीतरी आपली वाट बघत बसलंय आणि आपण जो आहे तो व्हिडिओ टाकत नाही, जे की आपण करू शकतो. आणि बऱ्याच वेळा मला वाटतं की तुम्हाला सांगावं की अजून मी ना वीकली फक्त 4च व्हिडिओ टाकेल, 3 दिवसाची सुट्टी घेईल. आणि हा विचार करून करून अगदी शेवटच्या पॉईंटपर्यंत मी येते. अगदी म्हणजे असा विचार करून घेते की चला तुमच्यासोबत हे सगळं शेअर करूया. आणि तेव्हा माझ्या डोक्यात असं येतं की मी हे नको करायला पाहिजे, एकतर आपलं कोणीतरी वाटही बघतं, दुसरी गोष्ट म्हणजे मला माझे ते दिवस आठवतात जेव्हा मला याच्यातून एकही रुपया मिळत नव्हता आणि मी तेव्हा कंटिन्युअसली एवढी मेहनत घेऊन जे आहे तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायची, कशासाठी की एक दिवस मी याच्यातून पैसे कमवेल आणि मी पण माझी लाईफ जी आहे ती अजून बेटर करून घेऊ शकते. पण मग तेव्हा अशा विचारांनी जे आहे ते मी तुमच्यापर्यंत माझ्या भावना काही पोचवत नाही आणि मी कंटिन्यू तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असते. पण असं नाही, मी माझं काम जे आहे ते भरपूर एन्जॉय करून करते. आणि राहिलं हे ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या मला बघायला आवडतात, करायला आवडतात, त्याच्यासाठी हळूहळू फ्युचरमध्ये काही ना काही बंदोबस्त करावा लागेल कामांचा म्हणा. तसं आता व्हिडिओच्या बाबतीमध्ये असं झालं आहे माझं की जसं म्हणतात ना प्रॅक्टिस मॅन परफेक्ट, तसं मी बऱ्यापैकी आता प्रॅक्टिस करून मला खूप एडिटिंगला वेळ लागतो असं नाही, बऱ्यापैकी म्हणजे पहिले जिथे मला 3-4 तास लागायचे तिथे आता हळूहळू मी अर्धा तास माझा कमी झाला आहे. म्हणजे मला तो वेळ मला मिळतो आणि मला माहिती मी अजून पुढे जे आहे ते अजून लवकर जे आहे ते करण्याचा प्रयत्न करेल. पण कॉम्पिटिशन एवढं असतं, एवढ्या गोष्टी नवीन नवीन येत असतात ना, आपण जे एक शिकलो ना तर आपल्याला दुसरं काहीतरी येऊन जातं आणि आपण मागे राहून जातो, त्यामुळे आपल्याला ते करावं लागतं. सो तिथे वेळ वाचणं शक्य नाही, अर्धा एकाच तास आपण वाचवू शकतो पण ते 2-3 तास एडिटिंगसाठी तर द्यावेच लागतात. शूट करायचं म्हणलं, जसं तुम्हाला मी सांगते की शूट करायचं म्हणलं की जे काही करायचं तिथेच तो अर्धा एक तास त्या कामासाठी एक्स्ट्रा लागून. पण ठीक आहे, ॲट the end मला असं वाटतं की मी हे सगळं एन्जॉय करते ना, मग संपला विषय. आणि मी जेवढं इमॅजिन केलेलं होतं माझ्या स्टार्टिंगला यूट्यूब स्टार्ट करताना की मला इतकं मिळालं तरी खूप आहे, आज त्याच्यापेक्षा 2 पैसे जास्त मिळत आहे, तर मी हे सगळं एफर्ट जे आहे ते घेतले पाहिजे. आणि शिवाय तुम्ही सगळे लोक जे आहेत ते कमेंट्समधून इतक्या मला जे आहे ते भरभरून प्रेम देत असतात. मला कितीतरी DMs म्हणजे मी ज्यांना ओळखत पण नाही ते पण मला मोठे मोठे DMs करून पाठवतात की आम्ही तुझे व्हिडिओ रेग्युलर बघतो आणि आम्हाला जे आहे ते असं असं फील होतं. ते म्हणजे मला असं वाटतं की याचं तर मी इमॅजिन पण कुठे केलेलं नव्हतं. एक्सपेक्टेशन आपली तर फक्त थोडासा आपल्याला पैसा मिळावा, आपली लाईफ अजून बेटर व्हावी, आपले छोटे मोठे स्वप्न आहेत ते पूर्ण व्हावे, इथपर्यंत आपण इमॅजिन करून घेऊ शकतो. मला त्याच्या पलीकडे जाऊन मिळतंय आणि त्यातल्या त्यात हे सगळं प्रेम मिळतंय, तर मला असं वाटतं की नको जाऊ दे, करूयात, थोडे एफर्ट्स घेऊयात, बाकी काय नंतर आरामच करायचा आहे सगळं असं म्हणून मी अगदी परत जे आहे ते उत्साहाने कामाला सुरुवात करत असते. सो चला, ते सिरीज बाबतीतचं थोडं मला असं वाटत होतं की अरे मला थोडा वेळ मिळाला पाहिजे, बघता आलं असतं असं, पण काही हरकत नाही. कधीतरी असं कामांचं नियोजन करून जे आहे त्या माझ्या 1-2 सिरीज आवडीच्या आहेत, ज्यांचे 1-2 सीझन जे आहेत ते पुढचे येऊन गेले, ते मला बघायचे. आता बघूयात कधी नंबर लागतो ते सगळं बघण्याचा, पण मी ट्राय करेल की माझे कामं जे आहेत ते पटपट आवरून मस्त बघूयात, कारण आवडीच्या गोष्टीही केल्या पाहिजे. मग त्याच्यासाठी आपल्याला थोडं टाईमचं मॅनेजमेंट करावं लागेल, पण होतं सगळं. पण तुमच्यामधून कोणी माझ्यासारखं असं असेल ना, एकदम सिरीज ज्याला खूप ॲडिक्टेड असेल, कुठल्याही गोष्टीला तुम्ही एकदम अशा ॲडिक्टेड असेल की नाही मी त्याच्यासाठी अगदी कामं पटपट आवरून घेईल पण मला करायला खूप आवडतं, अशी काही गोष्ट असेल ना तर माझ्यासोबत तुम्ही शेअर करा. I think माझं पार्सल आलं आहे. चला तर हा असा एक शॅम्पू आलेला आहे आणि त्यानंतर एक सीरम मी मागवलेला आहे. ॲक्च्युली मी सीरम पहिल्यांदाच यूज करणार आहे, तसं मला आजपर्यंत मी कधीच यूज केलेलं नाही आहे. पण आधी शॅम्पूबद्दल तुम्हाला सांगते, तुमच्यापैकी बऱ्याच मला कमेंट येतात की तू शॅम्पू कुठला यूज करते. मी जो लास्ट टाईम यूज करत होती ना, मी तोच कंटिन्यू करणार होती, त्याचा चांगला रिझल्ट आहे. केस जास्त फ्रीझी वगैरे होत नाही. पण मी जेवढं रिअलाईज केलं ना की माझे जे केस आहेत ना ते असं शॅम्पू बदल केल्यामुळे गळत नाही. एकतर ऋतू जेव्हा चेंज होतो तेव्हा गळतात, नाही तर मग हर्बल काय म्हणतात ते हार्मोनल इम्बॅलन्स होतो किंवा काहीतरी आपल्या शरीरामध्ये बदल होतात ना, तेव्हाच माझे केस गळतात. असं शॅम्पू चेंज केल्यामुळे मी जेवढं नोटीस केलं माझे केस गळणं स्टार्ट होत नाही. त्यामुळे म्हटलं एखादा आपण नवीन शॅम्पू ट्राय करून बघूया, काय माहिती त्याच्यापेक्षा चांगला जास्त निघू शकतो. पण माझा मी आधी जो यूज करत होती ना त्याचं नाव मला माहीत नाही, पण असं लॅव्हेंडरचा फ्लेवरचा होता तो काहीतरी. मी तो प्रोडक्ट जे आहे ते टॅग करून देते तुम्हाला, खूप छान आहे तो पण. आणि शॅम्पू ॲक्च्युली मला आज हेअर वॉश करायचा होता, पण शॅम्पू सगळा संपला होता म्हणून मी काही हेअर वॉश केलाच नाही. पियाचा पण खूप छान आहे, ती लिटल रिच्युअल्सचा तिच्यासाठी वापरते. ॲक्च्युली तो प्रमोशनसाठी आला होता आणि थोडा प्राइसी येतो, पण ते खूप छान शॅम्पू येतो. त्याच्या आधी मी सॉफ्ट सेन्सचा तिला यूज करायची, तो पण छान होता. तुम्ही दोघांपैकी कुठलाही घेऊ शकता. तिचा शॅम्पू पण माझ्या केस वॉश केले ना खूप सॉफ्ट होऊन जातात, पण मग जास्त क्वांटिटीमध्ये मला लावावं लागतो, कारण माझी जे स्काल्प आहे ना ते ऑइली आहे, त्यामुळे मग थोडं जास्त क्वांटिटी घ्यावी लागते. आणि याचा मेसेज मला आला होता सकाळीच की आउट फॉर डिलिव्हरी आहे, म्हणून म्हटलं जाऊ द्या उद्याच्या दिवशी आपण जे आहे ते हेअर वॉश करूया. तर हा जो आहे मी यूज केल्यानंतर महिन्याभरानंतर तुमच्यासोबत शेअर करते की हा कसा वर्क करतोय माझ्यावर. राहिला सिरमची गोष्ट, मी जसं तुम्हाला सांगितलं की मी पहिल्यांदाच सिरम घेतलं, यापूर्वी मी कधी वापरलेला नाही आहे. आणि मला असं वाटतंय म्हणजे असं गरज आहे मला असं नाही आहे, पण ते जे तिशीनंतर जे थोडंसं एज रिफ्लेक्शन जे आपल्या चेहऱ्यावर होतं ना, मला असं वाटतं की ते हळूहळू व्हायला लागलं आहे. आणि 2 दिवस आता उन्हामध्ये फिरल्यानंतर पण स्किन थोडी अशी झाली आहे, पाणी बदल होऊन जातं, आमच्याकडे हार्ड वॉटर आहे. तर मला असं वाटतं जर काही बेनिफिट्स देत असेल तर एकदा यूज करून बघूया. तशी तर छोटीशी बॉटल खूप जास्त महागडी येते. गेल्या महिनाभरापासून विचार करत होती की घेऊया घेऊया, फायनली मी तिला आता घेतली आहे. जर चांगला मला काहीतरी स्किनमध्ये असं काहीतरी छान वाटला बदल तर मग तुमच्यासोबत मी शेअर करेल. बाकी हे प्रमोशन वगैरे काही नाही आहे, नाहीतर मग असं काही प्रोडक्ट दाखवलं की बऱ्याच कमेंट येतात की तू प्रमोशन करते म्हणून. सगळ्याच गोष्टी प्रमोशनल नसतात आणि म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत नाही की आता मला आधी यूज करू द्या आणि महिन्याभरानंतर जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. बाकी पियासाठी जसं मी सांगितलं की लिटिल रिच्युअल्स आणि सॉफ्ट सेन्सचा हे दोघंही तुम्ही यूज करून घेऊ शकतात. बजेट असेल तर लिटिल रिच्युअल्सचं वापरून पहा आणि जर बजेट नसेल तर सॉफ्ट सेन्सचा आहे. दोघंही प्रोडक्ट मी टॅग केलेले आहेत. सो चला मग आता अजून अर्ध्या तासाने पियाला घ्यायला जायची वेळ होऊन जाईल माझी. हा पिया तुम्हाला काहीतरी सांगणार आहे आणि पियाचं बोलण्यासोबत मी माझा व्हिडिओचा एंड करते. चला बोल ग.
मम्माने घरी आल्यावर मला सांगितलं की तुला असे असे मेडल मिळाल्यावर कमेंट आले की कॉंग्रॅच्युलेशन्स पिया. तर अर्ध्यावट लोकांना तर मम्मीने कमेंट केलंय, पण रिप्लाय दिलाय, पण मम्मी अजून पण रात्री करणार आहे, तर त्याच्यासाठी माझ्याकडून पण तर पाहिजे ना.
हा रिप्लाय दिलाय thank यूचा. हो,
तर thank you so much.
इतकं क्यूट. आज पण येतील मला कमेंट की किती छान बोलते पिया, किती क्यूट बोलते पिया, is very cute. मग काय करू, तुला पुन्हा एकदा व्हिडिओचा एंड करावा लागेल असाच, परत तुला येतील पिया खूप क्यूट आहे, तेव्हा तुला पुन्हा thank you म्हणावं लागेल.
या
यस. आणि आमचं इथं स्टडी चालला आहे, म्हटलं चला मस्त असं छान पियासोबत व्हिडिओचा एंड करूया. तर चला मग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर
चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आवडला
झाला आवडला, भेटूयात मग,
भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. So take care friends and bye.
Bye. <laughs>